Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज परत एक व्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्याकरिता. आज आहे पहिला श्रावण सोमवार. सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, पूजा करून झालेली आहे. आता आधी मी नाश्ता करते. आज मी तुमच्याबरोबर खव्याच्या गुलाबजामुनची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. सो व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. योग्य प्रमाणासोबत रेसिपी आहे, खूप इझी रेसिपी आहे आणि खूप छान गुलाबजामुन होतात. तसेच आज हॉस्पिटलची बॅगसुद्धा पॅक करायची आहे, तर मी कुठल्या कुठल्या गोष्टी घेतल्या ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर आधी नाश्ता करून घेते, कारण खूप जास्त भूक लागलेली आहे आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. नाश्त्यामध्ये काय ते सुद्धा तुम्हाला दाखवते. नाश्ता म्हणजे असं स्पेशल वेगळं काही बनवलेलं नाही आहे, जे माझं मॉर्निंगचं रुटीन असतं तेच आहे. आज आधी मी आंघोळ करून घेतली. त्यानंतर इथे मी दूध घेते आहे प्रोटीन पावडर टाकून. प्लेन दूध मला आवडत नाही आणि प्लेन दूध चांगलंही नाही लागत. प्रोटीन पावडर टाकून दूध घेतलेलं खूप फायदेशीर असतं, म्हणून मी ज्या कपमध्ये खारीक भिजत घालते त्या कपमध्येच प्रोटीन पावडर टाकून दूध घेते. तर आधी मी हे खाऊन घेते सर्व आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. सो इथे मी आता प्रोटीन पावडर टाकून दूध घेते आहे आणि खारीक घेते आहे. प्रोटीन पावडर टाकून पिण्याचे फायदे खूप जास्त आहे, त्यामुळे मी कंटिन्यू आत्तापर्यंत प्रोटीन पावडर घेते आणि खारीकसुद्धा खाते आहे. खारीक ही गरम असते, त्यामुळे 9व्या महिन्यामध्ये खारीक खाणं हे खूप चांगलं मानलं जातं. त्यांनी सर्विक्स ओपन व्हायलासुद्धा खूप जास्त मदत होते आणि नॅचरली कॉन्ट्रॅक्शन्स येतात. सो मला इथे डॉक्टरांनी सांगितलेली रात्री 3 ते 4 खारीक दुधामध्ये भिजत घालायची आणि ते सकाळला खायचं आणि ते दूधसुद्धा प्यायचं. त्यामुळे मग मी जास्त दुधामध्ये ते भिजत घालते, जेणेकरून प्रोटीन पावडरसाठी सुद्धा मला तेच दूध उपयोगी येतं आणि त्याचे डबल असे बेनिफिट मिळतात. सो आधी मी हे खाऊन घेते. तर रोजच नाश्त्याला असं पर्टिक्युलर नाश्ता वगैरे असं काही घेत नाही मी. आज मी चिक्कीसुद्धा खाते आहे, म्हणजेच कोणी गुळपट्टी म्हणतं, कोणी शेंगदाणा पट्टी म्हणतं, तर ते खाते आहे मी. ते सुद्धा खूप जास्त फायदेशीर असतं आणि शेंगदाणा हा नंतर खायला नाही मिळत, सो मग मी चिक्की वगैरेसुद्धा खाऊन घेते आहे. तर पर्टिक्युलर नाश्ताच असं काही नसतं, कारण त्यांनी ॲसिडिटीसुद्धा होते, म्हणून मग मी अशा हेल्दी गोष्टी खाते आणि मग स्वयंपाक लवकरच होतो, सो जेवणसुद्धा वेळेवर होते, त्यामुळे मग काही फरक पडत नाही. त्यानंतर सकाळी सकाळी हे मस्त कार्टून मी घेऊन आली, कारण या पिलूला सकाळी बघितल्याशिवाय दिवसाची सुरुवात होतच नाही. पिलू, हा ऋतू, हे माझ्या छोट्याचे पिल्लू आहे, मावशीचं पिल्लू आहे, मावशीचं पिल्लू आहे.
वाव, काय बढिया फोटो निघत आहे. पटकन काढ माझा.
नाही नाही, तुला पॉंग पॉंग करू, पॉंग पॉंग ते हे लावू.
नाही नाही, का बरं नाही?
पुचुक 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 कसे करते?
नाही.
पुचुक पुचुक पुचुक.
आत्ता खेळायला लागली लुडुली.
कत्तुमली काय त्याच्यासाठी कत्तुमली वांगे घ्यायसाठी का? वांगे घ्यायसाठी कत्तुमली ओचोक आजी याचे.
आजीले पाहिल्यावरची धडपड त्याची.
लवकर लवकर दे म्हणा, माझ्या आईने सांगितलं म्हणा की माझं जेवण बाकी आहे.
कोण जेवण मग? जेवण राहिलं का मग छोण्याचं?
सो आता मी तुमच्याबरोबर खव्याच्या गुलाबजामुनची रेसिपी शेअर करते. कुठे जाऊ नका, रेसिपी एंडपर्यंत नक्की बघा, कारण खूप इझी अशी रेसिपी आहे. आणि खवा यावेळी आम्ही डेअरीमधून आणलेला, कारण इथे एक फेमस खवा मिळतो, पण तिथला खवा लास्ट टाईम थोडा मिक्स वाटला म्हणून यावेळी डेअरीवरून आणलेला ओरिजिनल खवा मिळाला. आणि सर्व प्रमाणसहित मी तुम्हाला आता गुलाबजामुनची रेसिपी सांगते. सो चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे खव्याचे गुलाबजामुन करायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये एक पाव खवा घेतलेला आहे, म्हणजेच पावशेर खवा घेतला आहे, 25 ग्रॅम रवा घेतलेला आहे आणि 25 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. रव्याचं आणि मैद्याचं प्रमाण हे अगदी अचूक आहे, त्यामुळे न चुकता म्हणजे तेच प्रमाण घ्यायचं. आम्ही एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. वाटी मी दाखवत नाही कारण ते 25-25 ग्रॅमचंच प्रमाण होतं. तर इथे खवा विदाऊट पाणी आणि दुधाचा मळून घेतलेला आहे. एकही थेंब पाणी आणि दूध त्याकरिता यूज केलेलं नाही आहे. त्यानंतर त्याचे असे गोळे करतोय. तर गिट्सच्या पॅकेटमध्ये सुद्धा 35 ते 40च गुलाबजामुन होतात आणि पावशेर खव्यामध्ये सुद्धा 35 ते 40च गुलाबजामुन झालेले आहे, पण खूप टेस्टी असे होतात. त्यामुळे हे प्रमाण अगदी अचूक आहे आणि हेच यूज करायचं. तर आता इथे गोळे करायचे चाललेले आहे. अशा पद्धतीने गोळे करतोय दाबून दाबून, म्हणजे त्याला भेग पडायला नको. भेग जर पडली तर गुलाबजामुन हा फुटतो आणि तेलामध्ये तो व्यवस्थितपणे तळला जात नाही, तो पसरला जातो. सो आई जशा पद्धतीने करते तशा पद्धतीने गोळे करायचे. इकडे एकीकडे पाक करायचा चाललेला आहे आणि तिकडे गुलाबजामुन तळण्याची तयारी सुरू आहे. कसे तळायचे, अगदी मंद आचेवर गुलाबजामुन तळायचे ते सुद्धा मी पुढे शेअर करतेच. तर इथे आता गुलाबजामुन तळायला सुरुवात झालेली आहे. होईल तेवढं खेळतं तेल घ्यायचं, म्हणजे गुलाबजामुन व्यवस्थितपणे तळले जातात आणि मंद आचेवरच गुलाबजामुन तळायचे, त्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थितपणे तळले जातात आणि मुरतातसुद्धा खूप छान. त्यामुळे मग आम्ही मंद आचेवरच हे गुलाबजामुन तळतोय. तुम्ही बघू शकता खूप लवकर असा कलर आलेला आहे. व्हिडिओला मी अजिबात स्पीडअप केलेला नाही आहे. ओरिजिनल आम्हाला 1 ते 2 मिनिटच लागला तेवढे गुलाबजामुन तळायला आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर या पद्धतीने सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे. मी तुम्हाला पाकात टाकल्यानंतर कसे दिसतात ते सुद्धा सांगते, मुरल्यानंतर त्याची टेस्ट सांगते मी, कारण खूप छान असे गुलाबजामुन होतात. तर आधी आम्ही एवढे गुलाबजामुन करून घेतोय आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतेच. तर इथे गुलाबजामुन झालेले आहेत.
पाकामध्ये टाकून ठेवलेत. मी जेवताना तुम्हाला सांगते त्याची टेस्ट कशी झाली आहे.
सो आता मी hospital ची बॅग पॅक करायला घेते. मी कुठल्या कुठल्या गोष्टी टाकणार आहे हे सर्व तुमच्याबरोबर शेअर करतेच. 9 मंथ लागलेला आहे, सो डेटला भरपूर वेळ आहे आणखी, पण बॅग रेडी असलेली बरी, त्यामुळे मग मी आज बॅग पॅकिंग करून घेते. आधी ते तुमच्याबरोबर शेअर करते, त्यानंतर मग बाकी दिवसभरात काय काय होतंय ते सुद्धा शेअर करतेच. सो व्हिडिओला कंटिन्यू करा. सो सर्वात आधी मी इथे घेते आहे ब्लँकेट. हॉस्पिटलमध्ये ब्लँकेट अवेलेबल असतात, पण आपल्यासोबत आपलं असलेलं बरं, कारण ते हॉस्पिटलमधले यूज करायची इच्छा होत नाही. शिवाय जेवढं होईल तेवढं गरमीत राहायला पाहिजे, त्यामुळे मग मी घरचं एक ब्लँकेट घेतलेलं आहे माझ्यासोबत. जर मला तिथे हॉस्पिटलमध्ये मिळालंच तर मग माझ्यासोबत जे राहील त्यांच्या हे कामात पडेल. सो एक ब्लँकेट घेतलं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे माझं जर्किंग. आता पाऊस सुरू आहे सारखा, त्यामुळे थंडी वाजते, तर त्यासाठी मी जर्किंग ठेवलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे माझ्यासाठी शूज आणि माझी स्लीपर. तर अशा पद्धतीने हा पॅक शूज आहे. जेवढं होईल तेवढं पायाला म्हणजे गारवा लागायला नको यासाठी पाय वाचायला हवे, त्यासाठी म्हणून मग हा शूज घेतलेला आहे. हॉस्पिटलमध्ये तर स्लीपरच यूज करण्यात येईल, पण त्यानंतर तिथून घरी येण्याकरिता आणि नंतरही सुद्धा मी हा शूजच कंटिन्यू यूज करणार आहे. सो माझी स्लीपर आणि शूज घेतलाय. तर बाळासाठीच्या कुठल्याच गोष्टी आत्ता परचेस केलेल्या नाही आहेत, कारण असं म्हणतात की बाळाचा जन्म झाल्याशिवाय ते घेऊ नये, म्हणून मग बाळ झाल्यानंतर बाळाला घ्यायसाठी वगैरे असे हे डार्क कलरचे घरीच शिवून घेतलेले आहेत, जेणेकरून बाळाने सुशी जरी केली तरी सुद्धा ते त्यामध्ये व्यवस्थितपणे वॉश केल्यानंतर क्लीन होऊन जाईल. त्यामुळे हे बाळासाठी असे बाळ घ्यायसाठी कपडे घेतलेले आहेत. त्यानंतर सॉफ्ट काही स्टोल ओढणी वगैरे घेतलेली आहे बाळ गुंडाळायसाठी, त्यानंतर मला बांधायसाठी, कानाला बांधायसाठी, पोट बांधायसाठी असे हे काही नरम स्टोल ओढणी वगैरे सुद्धा घेतलेले आहेत. एक माझा रेग्युलर यूजचा स्टोल वर आहे जो मी हॉस्पिटलला जाताना सोबत कॅरी करेल. त्यानंतर इथे माझं होमकमिंग आउटफिट आहे. त्यानंतर मी फिडिंग ड्रेसेस घेतलेले आहे. तर मला गाऊन वगैरे यूज करायला आवडत नाही, त्यामुळे मग मी इथे फिडिंग ड्रेसेसच घेतलेले आहेत. याला झीप आहे, जसं मी आधी सुद्धा I think पॅकिंगच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं. तर याला या पद्धतीने झीप आहे फिडिंग करण्याकरिता. सो मी असे फिडिंग ड्रेसेसच घेतलेले आहेत.
मी सेमी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला रजिस्ट्रेशन केलं, त्यामुळे तिथे गाऊन मिळतो की नाही ह्याची आम्हाला काही आयडिया नाही आहे आणि आम्ही टूरसुद्धा केलेला नाही आहे लेबर रूमचा, वॉर्डचा वगैरे, त्यामुळे तेवढी फारशी काही आयडिया आहे नाही की तिथे गाऊन मिळेल की नाही. त्यामुळे मग मी हे फिडिंग ड्रेसेस घेतलेले आहे माझ्यासोबत. जाताना माझा जो ड्रेस असेल तो ड्रेस तर नंतर यूजमध्ये येणार नाही, पण हे काही चांगले फिडिंग ड्रेसेस असे 3 फिडिंग ड्रेसेस मी माझ्या बॅगमध्ये ठेवते. त्यानंतर असं म्हणतात की बाळ झाल्याबरोबर काळी शी करतं आणि बाळाला लंगोट हे बांधायला डॉक्टर नाही म्हणतात सुरुवातीलाच, त्यामुळे असे काही सॉफ्ट असे कपडे घेतलेले आहेत बाळाला बांधण्याकरिता. तर हे असे काही सॉफ्ट कपडे ठेवलेले आहेत छोटे छोटे. त्यानंतर इथे माझा टॉवेल आहे, 2 पायजामे आहेत. अगेन काही हॉस्पिटलचे आयडिया नाही, सो ह्यामुळे मी 2 पायजामे सोबत ठेवलेले आहे. गाऊन असले तर ते पायापर्यंत लांब असतात, पण माझे जे ड्रेस आहे ते नीच्या थोडं खालपर्यंत येतात, त्यामुळे मग मी हे 2 पायजामे ठेवलेले आहे लूज असे. लेगिन्सनी कम्फर्टेबल नाही वाटत त्यामुळे मग, आणि नाळ्याचे पॅन्ट सुद्धा नाही म्हणालेले आहे डॉक्टर, त्यामुळे मग इलॅस्टिकचे असे हे 2 पॅन्ट्स ठेवलेले आहेत मी. त्यानंतर इथे गरमीसाठी गरम असे हे माझे सॉक्स आहेत, एक्स्ट्रा पॅन्टीज आहेत आणि कॉटन. त्यानंतर मी इथे वेट टिश्यू आणि ड्राय टिश्यू सुद्धा ठेवलेले आहेत आणि डायपर, पॅड्स वगैरे या सर्व गोष्टी हॉस्पिटल प्रोव्हाइड करतं, त्यामुळे मग त्या गोष्टी परचेस केलेल्या नाहीत. जर वेळेवर असं गरज वाटली तर मग त्या गोष्टी वेळेवर घेऊन टाकेल. सो अशा या बऱ्यापैकी माझ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतर माझी डॉक्युमेंट्सची फाईल, यामध्ये माझ्या स्टार्टिंगपासून सर्व रिपोर्ट्स वगैरे या सर्व गोष्टी आहेत. सो सर्वात इम्पॉर्टंट ही डॉक्युमेंट्सची फाईल, म्हणजे त्यामध्ये हॉस्पिटल फाईल, हॉस्पिटलचे रिपोर्ट्स वगैरे या सर्व गोष्टी आहेत. म्हणजे बेबी वाईप्स घेतलेले आहेत आणि ड्राय टिश्यू सुद्धा घेतलेत. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलेला आहे, प्लेट घेतलाय, वाटी घेतलाय, एक ग्लास घेतलाय आणि एक स्पून घेतलेला आहे. घरून सारखे कुणाचे ना कुणाचे तरी चक्कर सुरू असणार, 3 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबावं लागतं, पण तिथे हॉस्पिटलमध्ये आपली स्वतःची भांडी असलेली बरी, कारण हॉस्पिटल प्रोव्हाइड करत नाही आणि बाहेरचं जेवण वगैरे तर अजिबातच चालत नाही, म्हणून जे घरून जे काही येईल ते खाण्यासाठी हे आणि हॉस्पिटलमध्ये माझ्यासोबत जे कोणी राहील त्यांच्यासाठी म्हणून असं मग या सर्व गोष्टी एक एक कॅरी केलेल्या आहे. एक्स्ट्रा असं मी सोबत काहीच ठेवलेलं नाही आहे. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, परत ज्या वस्तूंचं काम पडणारच अशाच वस्तू सोबत ठेवल्या आहेत. यातल्या कुठल्या वस्तूंचं खरोखर काम पडलं आणि कुठल्या वस्तूंना अजिबात हात लावायचं काम नाही पडलं हे सुद्धा मी पुढे सांगेलच, पण अशा या सर्व गोष्टी सुद्धा मी माझ्यासोबत ठेवलेल्या आहेत. आता फक्त ज्या आयतेवेळी गोष्टी बॅगमध्ये टाकायच्या आहेत, जसं ब्रश, पेस्ट, मोबाईलचे चार्जेस वगैरे या गोष्टीच फक्त बाकी आहेत. बाकी ऑलमोस्ट माझी बॅग रेडी झालेली आहे.
सो माझी बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे. आता खूप भूक लागलेली आहे. आधी मी जेवण करते. जसं मी आधी सांगितलं, आज गुलाबजामुन आहे, खूप छान झालेले आहे, टेस्टी. तर बघूया जेवणामध्ये काय काय आहे. सो इथे माझं जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे गरम गरम चपाती आहे, मुगडाळीच्या वड्याची भाजी आहे, गुलाबजामुन आहेत आणि शिरा आहे. गुलाबजामुन खूप टेस्टी झालेले, छान टेस्टी आणि गरम गरम असा स्वयंपाक आहे. आधी मी जेवण करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. सो जेवण वगैरे झाल्यानंतर मी थोडा आराम केला. त्यानंतर आता वाजलेले आहेत 5. माझ्यासाठी आलेला आहे इथे नाश्ता. नाश्त्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. सो या टेस्टी टेस्टी नाश्ता करायला.
सो इथे नाश्त्यामध्ये आहे टेस्टी टेस्टी सांबारवडी आणि चटणी. तर आधी मी नाश्ता करून घेते.
आता माझं आवरून वगैरे झालेलं आहे. आम्ही निघालो आहे D-mart जाण्याकरिता. तिथलं मी तुमच्याबरोबर शेअर करते. थोडं सामान घ्यायचं आहे. सो आता आम्ही D-mart जातो.
सो मी इथे माझ्या भावासोबत D-martला जाते आहे.
आम्ही इथे D-martमध्ये पोहोचलेलो आहे. बघूया काय काय सामान घेतोय तर, कारण जास्त सामान नव्हतं घ्यायचं, थोडंसं सामान घ्यायचं होतं. पण मला बाळासाठी काही गोष्टी बघायच्या होत्या. परचेस तर नाही करू शकत, पण काही गोष्टी बघायच्या होत्या. त्यामुळे मग मी इथे माझ्या भावासोबत आलेले. तर आधी आम्ही आतमध्ये गेलो. ज्या ज्या गोष्टी नेसेसरी आहे, काही ग्रॉसरीज वगैरे घ्यायच्या होत्या, ते घेण्यासाठी आधी ते बघतोय आणि त्यानंतर मग बाळाच्या गोष्टी बघणार. मला काही मोठ्या साईजचे पॅड्स वगैरे सुद्धा बघायचे होते आणि डायपरसुद्धा बघायचे होते, म्हणजे प्राईस बघायचे होते ॲक्च्युली. तर मी ते सुद्धा इथे चेकआउट केलं. तर इथे आम्ही मेन तर तेल घ्यायचं होतं आम्हाला. तर इथे तेलाच्या भरपूर कंपन्या दिसल्या. आम्ही नेहमी कुठले आणत असतो हे ॲक्च्युली बाबालाच माहिती होतं, कारण बाबाच नेहमी किराणा वगैरे भरतात. सो मला तर काही आयडिया नव्हती, पण मी इथे कुठले कुठले तेल चांगले आहे ते माझ्या भावाला सांगत होती. त्यानंतर मग त्याने बाबासोबत बोलूनच डिस्कस करून एक डबा फायनल केला. तर इथे तेल घेऊन झालेलं आहे. बाकी काही साखर, तांदूळ वगैरे या गोष्टी घ्यायच्या होत्या, ते माझा भाऊ तिकडे घेतो आहे आणि मी इथे थांबलेली आहे. थांबल्यापेक्षा मी विचार केला की थोडं मी सुद्धा फिरून घेते. माझ्यासाठी काही फेसवॉश वगैरे घ्यायचं होतं, काही खायच्या गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या मी बघितल्या, पण मला ज्या गोष्टी आवडल्या मी त्याच घेतल्या. त्यानंतर इथे बाळाचं बघते आहे. 300 रुपीजला खूप छान अशा गाद्या आहेत बाळाच्या. हे खूप मला आवडलं, पण यापेक्षा जास्त मी दुसरीकडे बघितलेलं, दाखवतेच मी तुम्हाला ते पुढे. तर त्यापेक्षा जास्त मला हे आवडलं, कारण याची साईजसुद्धा छोटी होती आणि बाळाला जास्त गुदमरल्यासारखं नाही होणार. सो मला हे आवडलेलं आहे. मी आफ्टर डिलेवरी हेच परचेस करायला सांगेल.
त्यानंतर मग इथे काही मॅट्रेस वगैरे सुद्धा बघितल्या. मच्छरदाणीसोबत ही गादी आहे, जी गादी आम्हाला खूप जास्त आवडलेली. ही गादीसुद्धा सर्वांनाच पसंत पडलेली, पण बाळाच्या जन्माच्या आधी काही घ्यायचं नसतं, त्यामुळे मग आम्ही परचेस काहीच नाही केलं. पण ज्या ज्या गोष्टी आवडल्या त्या सर्व गोष्टी बघून घेतलेल्या आहे आणि नंतर त्याच फायनलाइज करेल. सो इथे माझं बघून झालेलं आहे, माझ्या भावाचंसुद्धा खाली ग्रॉसरीज वगैरे सर्व घेऊन झालेलं आहे. सो आता आम्ही इथून निघणार. काही कपडेसुद्धा बघितली, पण मला कपडे जरा जास्त एक्सपेन्सिव्ह वाटले. सो आता मी इथे बाहेर जात आहे, थोडे बिस्किट वगैरे बघणार आणि मग त्यानंतर निघणार, कारण संध्याकाळ होत आलेली आहे, परत पावसाचंसुद्धा वातावरण आहे. त्यानंतर मी माझ्यासाठी किसान जाम घेतला, कारण मला फ्रूट जाम खूप जास्त आवडतो, त्यामुळे मग मी फ्रूट जाम घेतला. काही कॅडबरीज वगैरे घेतलेली आहे. आता आमचं सर्व घेऊन झालं आहे, आता आम्ही इथून निघतोय. बाहेर तुम्ही बघू शकता पाऊस येतोय, तर आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर मग निघालो. मी इथे पार्थचा वेट करत होते, सो पार्थसुद्धा आलेला आहे आणि आता आम्ही इथून निघतोय. पाऊस कमी झालेला आहे, पूर्ण पाऊस थांबण्याची वाट नाही बघितली, नाहीतर मग आणखी जास्त लेट झालं असतं, त्यामुळे आता आम्ही इथून निघालोय. गाडी थोडी लांब ठेवलेली, त्यामुळे आता आम्ही गाडीकडे जातोय आणि त्यानंतर मग घरी जाणार. इथे डेअरीमध्ये दूध घ्यायसाठी थांबलेलो. आजूबाजूचं वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्णपणे संध्याकाळ झालेली आहे आम्हाला आणि इथे खूप छान असे मंदिर वगैरे सुद्धा मिळतात. हो, D-martमधून वगैरे मी आली, त्यानंतर चेंज वगैरे केलेलं आहे. आता 8 8:30 वाजले, तर जेवण करायचं काम नाही, कारण नाश्ता वगैरे सुद्धा 2-3 वेळा झाला आज.
1 hour later.
त्यानंतर मी इथे खाते अननस, कारण अननस खाण्याचे भरपूर असे फायदे असतात. ते काय ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. अननस खाल्ल्याचे खूप जास्त फायदे असतात, स्पेशली 9व्या महिन्यामध्ये. तर डॉक्टर सजेस्ट करतात की जसा 9वा महिना लागतो तसंच अननस, त्यानंतर जे गरम पदार्थ असतात ते खायला पाहिजे, कारण त्यामुळे सर्विक्स ओपन व्हायला खूप जास्त मदत होते. आणि डॉक्टर हे सुद्धा सांगतात की फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये अननस, कच्ची पपई आणि ओव्हरऑल प्रेग्नन्सी या गोष्टी टाळायच्या. तर त्याचं कारण हेच आहे, कारण अननस खाल्ल्याने, कच्ची पपई खाल्ल्याने सर्विक्स ओपन होतं आणि त्यामुळे फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये ते खायचं नसतं, त्यांनी मिसकॅरेज व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे मग इथे मी आता डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे 9व्या महिना लागला तेव्हापासून अननस खातीये. सो असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.